विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, उद्धव सेना व शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाची पुरती धुळधाण उडाली. त्यामुळे आता ते सत्तेपासून दूर तर गेलेच, शिवाय भविष्यातील राजकारणावरही या निकालाचे दूरगामी परिणाम होणार आहेत. आगामी विधान परिषद, राज्यसभा, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत या तिन्ही पक्षांना अपयशाचा सामना करावा लागेल. विशेष म्हणजे शरद पवार व संजय राऊत यांची राज्यसभेची जागाही अडचणीत आली आहे. कशी ते जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, राजेश टोपे यासारखे महाविकास आघाडीतील अनेक दिग्गज नेते पराभूत झालेत. अशा वेळी अशा नेत्यांच्या अनुभवाचा पक्षाला फायदा व्हावा या उद्देशानं त्यांना विधान परिषद किंवा राज्यसभेवर पाठवण्याची तरतूद पक्षाकडून केली जाते. 2019च्या निवडणुकीत जामखेड कर्जत मधून राम शिंदे पराभूत झाले होते, तेव्हा त्यांना विधान परिषदेवर भाजपनं घेतलं होतं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे, भावना गवळी पराभूत झाल्या तर त्यांनाही महायुतीनं विधान परिषदेवर घेऊन त्यांचं पुनर्वसन केलं. तसंच काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट व उद्धव सेनेचे जे दिग्गज उमेदवार विधानसभेत पराभूत झाले आहेत त्यांना आपण मागच्या दारानं का होईना विधान परिषदेत जावं अशी अपेक्षा असणारच. पण आता मविआचे अत्यंत कमी आमदार निवडून आल्यामुळे त्यांच्या नेत्यांचे विधान परिषद व राज्यसभेवर जाण्याचं स्वप्न पूर्ण होणार नाही. इतकंच नव्हे तर सध्या या पक्षांचे जे नेते विधान परिषदेत किंवा राज्यसभेवर आहेत त्यांची मुदत संपल्यानंतर पुन्हा निवडून येणं त्यांनाही कठीण जाणार आहे. विधानसभा निवडणुकीत पार धुव्वा उडाल्यानं महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना ठाकरे व राष्ट्रवादी शरद पवार गट या तिन्ही पक्षांना एकत्रित लढल्याशिवाय राज्यसभा अथवा विधान परिषदेची जागा जिंकणं शक्य होणार नाही. राज्यसभेची पुढील निवडणूक ही एप्रिल 2026 मध्ये होईल, तेव्हा महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार व फौजिया खान, काँग्रेसच्या रजनी पाटील आणि शिवसेनेच्या प्रियंका चतुर्वेदी हे निवृत्त होत आहेत. तर संजय राऊत यांचा कार्यकाळही 22 जुलै 2028 रोजी संपणार आहे. शरद पवार यांनी संसदीय राजकारणातून निवृत्तीचे संकेत दिले आहेत, त्यामुळे ते पुन्हा राज्यसभेतील निवडणूक लढवतील का याविषयी शंकाच आहे. पण आता मविआच्या आमदारांचं संख्याबळच इतकं घटलं आहे की त्यांच्या मतांवर पवारांना पुन्हा निवडून जाणं हे मुश्किल झालं आहे. मविआतील तिन्ही पक्ष पुढील 1.5 वर्ष एकत्र राहिले आणि जागा कोणी लढवायची यावरून वाद झाला नाही तरच महाविकास आघाडीचा एक उमेदवार निवडून येऊ शकतो. राज्यसभेची एक जागा जिंकण्यासाठी 42 पहिल्या पसंतीच्या मतांची आवश्यकता असते, पण उद्धव सेनेकडे अवघे 20, काँग्रेसकडे 16 तर शरद पवार गटाकडे फक्त 10 आमदार आहेत. म्हणजेच यापैकी एकाही पक्षाकडे 42 आमदारांची मतं नाही आहेत. यामुळे महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष एकत्र लढले तरच राज्यसभेची एक जागा निवडून येऊ शकते. विधान परिषदेच्या 10 जागांसाठी मतदान असल्यास पहिल्या पसंतीची 27 मतं तर 11 जागांसाठी निवडणूक असल्यास 24 मतं लागतात. विधान परिषद निवडणुकीत तिन्ही पक्ष एकत्र राहिले आणि मतांची फाटाफूट झाली नाही तर 2 जागा निवडून येऊ शकतात. अर्थात निवडणुकीतील अपयशानंतर तिन्ही पक्षांमध्ये किती चांगले संबंध राहतात यावर सारं अवलंबून आहे. राज्यसभा निवडणुकीत महायुतीचे 5 उमेदवार सहजपणे निवडून येऊ शकतात. महाविकास आघाडीत बिघाडी निर्माण झाल्यास महायुती 6वी जागाही जिंकू शकते. यामुळेच राज्यसभा निवडणुकीसाठी तिन्ही पक्ष एकत्र राहिले तरच एका जागेवर समाधान मानता येईल. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून विधान परिषदेचे 6 सदस्य निवडून आले आहेत. म्हणजे त्यांच्या विधान परिषदेतील जागा रिक्त होत आहेत. तिथं कुणाची वर्णी लावायची यासाठी महायुतीकडे तीव्र स्पर्धा आहे. भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे हे कामठीतून, गोपीचंद पडळकर हे जतमधून, रमेश कराड हे लातूर ग्रामीणमधून, प्रवीण दटके नागपूर मध्यमधून, शिवसेनेचे आमश्या पडवी अक्कलकुवामधून तर ajit pawar गटाचे राजेश विटेकर हे पाथरीमधून निवडून आलेले आहेत. हे सर्वजण विधान परिषदेचे आमदार आहेत. आता त्यांना परिषदेच्या सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा लागेल. तिथे राहिलेल्या कार्यकाळासाठी पोटनिवडणूक होईल. या सर्व जागांवर पुन्हा महायुतीचेच उमेदवार निवडून येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. मात्र महाविकास आघाडीनं एकत्रित निवडणूक लढवली तर एखादा उमेदवार ते या जागांमधूनही विधान परिषदेत पाठवू शकतात.